नमस्कार मित्रांनो आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर लाईट यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो रेशन कार्ड धारकांसाठी अतिशय आनंदाची अशी बातमी आहे मित्रांनो आता जे तुम्हाला धान्य मिळतं ते धान्य आता तीन महिन्याचं एकदम तुम्हाला दिलं जाणार आहे म्हणजेच ऑगस्ट दोन हजार जे काही धान्य आहे ते तुम्हाला आता मिळणार आहे म्हणजेच जून जुलै आणि ऑगस्ट या तीन महिन्याचं धान्य तुम्हाला आता एकदम डायरेक्टली मिळणार आहे आता तुम्ही म्हणाल हे एकदम कशामुळे देणार आहेत तर हवामानाची परिस्थिती पाहता पावसाळा आहे पूर येतोय काही ठिकाणी आणि याचाच विचार करून जे काही धान्य आहे ते तीन महिन्याचं तुम्हाला एकदम दिलं जाणार आहे जो काही शासनाने निर्णय घेतलेला आहे तो आपण पाहूयात तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्रेस नोट काढण्यात आलेले आहे राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागा अंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंबातील गटातील लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्य पुरवठा करण्यात येतो आगामी पावसाळा आणि परिणामी पूर इत्यादी प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे येणाऱ्या अडचणी लक्षात घेता केंद्र शासनाच्या निर्देशानुसार माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतचे जे काही अन्नधान्य आहेत पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट पर्यंतच धान्य हे तुम्हाला तीस जून पर्यंत तुम्हाला, तुम्हाला तीन महिन्याचं धान्य एकदाच घ्यायचं आहे अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतच अन्नधान्य हे तातडीने वितरित करण्याबाबत क्षेत्रीय यंत्रणे देण्यात आलेल्या आहेत त्यानुसार त्या, त्या अनुसरून सुलभ वितरणाच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करण्यात येणार आहेत तर राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत सर्व पात्र लाभार्थी माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतच्या अन्नधान्याची उचल ही रास्तभाव दुकानामधून त्वरित करावी जून पर्यंत तुम्ही जे काही धान्य आहे ऑगस्ट पर्यंतच धान्य तीस जून पर्यंत लवकरात लवकर घेण्याचे सांगितलेले आहे महत्वपूर्ण असा व्हिडिओ होता आता आपल्या सर्व रेशन कार्ड धारकांना शेअर नक्की करा आणि भेटूयात नवीन माहिती सह नवीन अपडेट सह तो पर्यंत लाईक करा आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद